आणि 149 सेक्शन अंतर्गत जे नोटीस दिलेल्या व्यक्ती 3250 लोकांना 149 अंतर्गत नोटीस देण्यात आलेल्या आहे. तर हे सर्व मिळून 8330 लोकांचं सर्व प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेलं आहे, ही जे आपला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झाल्यापासून. आणि नॉन बेलेबल वॉरंटचं बजावणी झालेला संख्या आहे 2764 लोकांचं नॉन बेलेबल वॉरंटचं बजावणीचं झालेलं आहे. दारूबंदी केसेस ओव्हरऑलमध्ये 738 दारूबंदी केसेस करण्यात आल्या आणि जे सर्व सर्व पद्धतीचं जे काही कारवाई झालं, सीझर्स आहे, त्याचं मी आकडे सांगताय. आर्म्स ऍक्ट 325 म्हणजे ज्यामध्ये पिस्टल आणि किंवा गावठी कट्टा सीज केलं, त्याच्यामध्ये पाच केसेस करण्यात आलं आणि त्या 5 केसेसमध्ये 5 फायर आर्म्स आणि 4 काडतूस पकडण्यात आलेला आहे. 425मध्ये ज्याच्यामध्ये तलवार अशी गोष्टी असते ते 11 केसेस करण्यात आल्या होत्या. 11 केसेसमध्ये 12 तलवार, चाकू अशी वस्तू जप्त करण्यात आल्या. दारूबंदीमध्ये मी केसेस किती झाले मी ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे, 738. त्याचं सर्व मिळून किंमत 1 करोड 7 लाख, अंदाजे 1 करोड 7 लाख किंमती आहे दारूबंदीचा सर्व प्रकारचा, म्हणजे त्याच्यामध्ये देशी, विदेशी, गावठी, सडवा सर्व प्रकारचा आहे. गांजाचा 4 केसेस करण्यात आलेला आहे. 4 केसेसमध्ये 114 किलोचा गांजा जप्त करण्यात आला. त्याची किंमत आहे 10,77,000 अंदाजे. गुटखाच्या 14 केसेस करण्यात आल्या आणि त्याच्या किंमत आहे 1 करोड 79 लाख अंदाज आहे. मौल्य वस्तू खास करून जे FST SST मध्ये कुठे गोल्ड वगैरे सापडले होते त्याच्यातला अंदाजे किंमत 20 लाख आहे. आणि MDचं एक 2 केसेस झालं होतं, 82 लाखाचा अंदाजे किंमत आहे. असं सर्व प्रकारचं मिळून 4 करोड 2 लाख रुपयाचा अंदाजे किंमत जप्त करण्यात आलेला आहे आता आपलं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झाल्यापासून. बाकी अन्य छोटे मोठे FST मध्ये जे जप्त झाले होते त्याच्यातला योग्य तो कारवाई करून संबंधित IT आणि GST डिपार्टमेंटचा कारवाई चालू आहे. जिथं एक दोन जे कारवाई होतं, तुम्हाला माहिती आहे, एक FST MIDCला झालं होतं. MIDCला FST पथकाने काय गोल्ड आणि एक गाडी पकडलं होतं. ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला प्रोसिजर अनुसार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवायचं असतं. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवलं, त्यांनी काही ऑब्जेक्शन नाही आहे म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर त्यांना संबंधितांना परत करण्यात आलं. आणि तसंच एक काय कॅश इथलं मुक्ताईनगर 5 स्कोरच्या जवळ पकडले होते. ती देखील कॅश GST department आता होल्ड करून ठेवलेलं आहे. GST department जेव्हा सोडतील तेव्हा जेव्हा GST department त्यांचा नियमानुसार ते कारवाई करतील. आणि त्याच पद्धतीनं जे मुक्ताईनगरमध्ये 20 लाख रुपयाच्या अंदाजे किमतीचं जे गोल्ड आहे ती पण GST department ते त्याच्यावर अनालिसिस करणार आहे. त्यांचा रूल्स आणि नियमानुसार जे काही आदेश ते GST department ते करतील. ती झालं आता इलेक्शन रिलेटेडचं आहे. इलेक्शन रिलेटेड काय विचारायचं का?
एक कारवाई झाली कालपर्यंत तारीख.
आतापर्यंत, हा कालपर्यंत. इलेक्शन रिलेटेड आणखी एक अपडेट द्यायचं होतं. म्हणजे एक आपल्याकडं एक BSFचं कंपनी आले आणि त्याच्यानंतर एक CSFचं कंपनी देखील आलेलं आहे आणि कर्नाटकाचं एक स्टेट आर्म्ड फोर्सचा एक कंपनी आलेला आहे आणि केरलाचं स्टेट आर्म्ड फोर्सचं 2 कंपनी आलेलं आहे. आता सध्या अजूनही एक किंवा 2 कंपनी आपल्याला येण्याची शक्यता आहे. आणि जे काही कंपनी आलेलं आहे सर्व ठिकाणी आपला एरिया डॉमिनेशनचे एक्सरसाइज आणि अचानकपणे नाकाबंदीचे एक्सरसाइज, आणखी इलेक्शन रिलेटेडचं काम म्हणजे EVM movement असेल त्याचे स्कॉटिंग अशी काम त्यांच्याकडनं करून घेण्यात येईल. आणि इलेक्शनच्या दिवशीसाठी आपला डिमांड पुटअप झाला आहे. आपल्याला अंदाजे 2300 ते 2400 कर्मचारी आणि अंदाजे 3-1 हजार होमगार्ड आपल्याला सँक्शन होणार आहे. ते इलेक्शनच्या दिवशी आम्ही योग्य तो वापर होणार नियमानुसार. नेक्स्ट टॉपिक जाऊ आपण. ठीक आहे. अच्छा, एक भुसावळला एक सेन्सिटिव्ह गुन्हा दाखल झाला होता. 23 एप्रिल रोजी रात्री अंदाजे 1:30 ते 2 वाजता अंदाजे रात्री एक साकेगाव एरियामध्ये एका महिला तो एकटा आणि त्याच्यासोबत त्यांचा 8 महिन्याचा बाल झोपून होत्या. कोणतरी अनोळखी इस्माने त्याचा 8 महिन्याचा बालांना घेऊन गेला आणि नंतर तिथं आजूबाजूला शोध केल्यानंतर ते पोलीस स्टेशन भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला तक्रार दिल्या. तक्रार दिल्यानंतर ते दिवशी 363 आणि 451 कलम अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही सर्व प्रकारचा तपास केला. LCBचं आपला SDPO भुसावळचा नेतृत्वाखाली तपास सुरू झाला होता. ते LCBचं टीम, भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचं टीम, बाजारपेठचं टीम, सर्व लोकांना आम्ही अलग अलग टीम बनवून तपास करायला सुरू केलं. काल त्याचं डिटेक्शन पूर्णपणे झालेलं आहे.
या विषय असा आहे, म्हणजे काल डिटेक्शन जाऊन त्या मुलांना, जे 8 महिन्याच्या मुलांना आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांच्या आई वडिलांचं ताब्यात दिलेलं आहे. आम्ही मूल असं आहे की एक आपलं भुसावलमध्येच एक अनाथ आश्रम चालवते रीना कदम म्हणून एक महिला. त्या अनाथ आश्रमचं नाव आहे अलका जीवन स्पर्श, या अनाथ आश्रमचं नाव आहे. ही महिलांना त्या 4-5 महिन्यापूर्वी एक मुंबईतलं राहणाऱ्या महिला असंच काहीतरी कारणास्तव त्यांना भेट झालं होत्या आणि त्याला मुंबईतलं राहणाऱ्या महिलाला मुलं नव्हतं. त्यांना विचारलं होतं, मला अडॉप्टेशन करायचं आहे, अडॉप्शनसाठी म्हणजे कोणी मुलं तुम्ही अनाथ आश्रम चालवते, कोणी मुलं असेल तर मुलं बाल असेल तर सांगा, आणि असं कोणी आई वडील वगैरे त्यांचे इच्छुक असेल तर आम्ही घ्यायला तयार आहे, असं सांगितलं होतं. ती त्यांना मनात ठेवलं आणि त्यांना असं त्यांनी समोरच्यांना जर पैसा वगैरे काही लागत असेल तर आम्ही पैसा द्यायला देखील तयार आहे, अशा मुंबईचा महिला सांगितलं होतं. मग त्याच्या अनुषंगाने ही रीना कदम जे स्थानिक गुन्हेगारी प्रवृत्ती असलेले लोक आहे, म्हणजे त्यांना एक दोन माणसाला सांगितलं. ते एक दोन माणसांनी ह्या मुलांना त्यांचा आई वडिलांना न सांगता रात्रीच्या वेळी त्यांच्या घरातून उचलून घेऊन गेलं आणि उचलून घेऊन गेल्यानंतर ह्या रीना कदम च्या हातात दिला. ही रीना कदम आणि त्यांच्या आणखी साथीदारांनी मुंबईपर्यंत त्यांना पोहोचून दिलं. त्यांना आत्तापर्यंत आमच्या तपासामध्ये 3,80,000 रुपयाचा पैशाचा व्यवहार झाला. आणि जेव्हा ही सर्व चालू असताना त्यांना मुंबईपर्यंत पोहोचल्यानंतर 2-3 दिवसानंतर पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये संबंधित झालेल्या लोकांना राऊंड अप करून पोलीस स्टेशनला विचारपूस ही सर्व प्रक्रिया चालू होत्या. त्यांना अंदाज असा लागला की आता पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणार आहे, या भीतीपोटाने म्हणजे नाही आता त्यांचा आई वडिलांचा इच्छा नाही म्हणून तिथं मुंबईला सांगून परत मुलांना इथं भुसावळला आणलं होतं. आणि भुसावळला आणून म्हणजे ते इथलं हे अनाथ आश्रममध्ये ठेवलं आहे. आणि त्याच टायमामध्ये आमचं सर्व तपास पण त्या दिशेनं चालू असताना आम्ही त्या अनाथ आश्रमला छापा टाकला आणि तिथं 8 महिन्याचा बाल भेटला आमचा आणि बालांना आम्ही हा ताब्यात घेतला. आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्व असलेल्या 5 लोकांना आम्ही अटक करण्यात आलेला आहे आणि एक पाहिजे आरोपी आहे आणि आणखी 2 आरोपी आहे, ते विधी संघर्ष 18पेक्षा कमी असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेलं नाही आहे. या गुन्ह्यामध्ये सहभाग असलेल्या दीपक परदेशीच्या विरोधात 2 घरफोडीचे गुन्हे आधीचा दाखल आहे. अमित परिकर म्हणून एक आरोपी आहे, त्यांच्या विरोधात एक मर्डर आणि एक आर्म्स ऍक्टचा गुन्हा दाखल आहे जुने. एक जय ठाकूर म्हणून एक आरोपी आहे, त्याच्या विरोधात मर्डर, रॉबरी आणि अटेम्प्ट टू मर्डर अशा प्रकारचे जुन्या गुन्हे दाखल आहेत.
आणि खास करून याचा रीना कदम सोबत एका माणसासोबत मुंबईपर्यंत जाऊन आल्या होत्या आणि ह्याचं नाव आहे बालू इंगले. हा बालू इंगले आपला नंदुरबार जिल्ह्याचा वायरलेस डिपार्टमेंटमध्ये, नंदुरबार पोलीसमध्ये वायरलेस डिपार्टमेंटमध्ये एक पोलीस कर्मचारी आहे. त्यांना देखील आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.
मुंबईला काय उद्देशाने घेऊन गेले होते ते? मुंबईला काय उद्देशाने घेऊन गेले होते मुलाला?
मी सुरुवातीला सांगितलं, मुंबईला एक महिला आहे, त्यांना द्यायला ते द्यायलाच गेलो होते.
त्यांचा काय हे होता?
त्यांना अडॉप्टेशन करून त्यांना मुलं नव्हता, अडॉप्टेशन करून त्यांना मोठा करायचं.
सर, असे आणखी काही प्रकार यापूर्वी केलेले आहे का त्या महिलेने, असं काही आहे?
कोण विचारलं का?
असं प्रकार अगोदर काही केलेले असं काही उघडकीस आलं या?
अशा प्रकारचं कुठलंच म्हणजे तपासामध्ये तरी काही निष्पन्न नाही आलेलं आहे. म्हणजे आता त्यांना विचारपूसमध्ये एक 2016मध्ये काहीतरी एका मुलांना दिला असं त्यांचं इन्व्हेस्टिगेशनमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि आरोपींचं म्हणणं आहे की ते प्रोसिजरप्रमाणे केलेलं आहे, प्रोसिजरप्रमाणे जे गव्हर्नमेंटचं रेग्युलेशन अनुसार केलं असं त्याचं आरोपींचं म्हणणं आहे. फॉलो केलं किंवा नाही, कुठे दिलं या विषयावरती देखील आम्ही तपास करणार देखील नाही की काय आर्थिक व्यवहार आहे. मेन करणाऱ्यामध्ये लोन आहे.
आणि एक जो फरार आहे तो?